उरण येथील यशश्री शिंदे घटनेचा निषेधार्थ रोहेकरांच्या वतीने मंगळवारी सायंकाळी मूकमोर्चा काढण्यात आला होता. रोहेकर मूकमोर्चांसाठी एकवटले होते. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. उरण शहरातील तरुणांच्या निर्घृणपणे केलेल्या हत्येच्या निषेधार्थ भव्य निषेध मूकमोर्चा रोहेकरांनी काढला होता. हातात निषेधाचे व आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी असे बॅनर मोर्चेकरांच्या हातात होते. काळ्या फिती व काळे झेंडे घेऊन मोर्चात रोहेकर सामील झाले होते. त्या नराधमाला लवकरात लवकर कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी रोहेकरांनी तहसीलदार किशोर देशमुख यांना तीनबत्ती नाका येथे निवेदन देण्यात आले. हा मूकमोर्चा रोहा शहरातील राम मारुती चौक येथून निघाला. वीर सावरकर रोड, नगर परिषद चौक, रोहा ST stand ते तीनबत्ती नाका असा काढण्यात आला होता. तीनबत्ती नाका येथे तहसीलदार किशोर देशमुख यांना निवेदन देण्यात आले. तीनबत्ती नाका येथे मोर्चेकरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. रोहा व्यापारी वर्गांनी काही काळासाठी बाजारपेठातील दुकाने बंद ठेवली होती. पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांच्या मार्गदर्शनाखाली रोह्यात पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या मोर्चाला मोठ्या प्रमाणात रोहेकर सामील झाले होते.
या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आणि मोर्चा काढण्यासाठी विरोध होत असताना, परंतु आम्ही एकच भावना मनात ठेवली, कारण हा रायगड जिल्हा म्हणजे आपल्या महाराजांची राजधानी आहे. या राजधानीमध्ये जर ही घटना घडत असेल तर आम्ही समस्त रोहेकर, समस्त रायगडकर, आम्ही त्या जो गुन्हेगार आहे तर त्याला चौरंग झाला पाहिजे हे दर्शवण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि ह्यापुढे जर ही घटना घडली तर आम्ही आमच्या पद्धतीने चौरंग करू. जर त्या जो नराधम आहे तर त्याला त्याचा चौरंगच झाला पाहिजे. आणि जर प्रशासनाने हे जर केलं नाही तर कदाचित कोणतरी आमच्यासारखा एखादा तयार होऊन आम्ही त्याचा चौरंग करू. कारण का माहितीये का, आता दारातलं घरात आले, घरात आलं आम्ही गप्प बसणार नाही. जे घडायचे ते घडू द्या. एक सर्वांना सांगू इच्छितो, आता कोणीही शांत बसू नका, कारण आपल्या दारात आले, घरात यायची वाट बघू नका. आणि हे दर्शवण्यासाठी, हे संबोधन करण्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. कोणालाही त्या मोर्चाचा काही प्रॉब्लेम नाहीये. कारण का माहितीये का, आपण एक संघटित आहोत, संघटित आहोत. कारण का हा रायगड जिल्हा जो आहे यांनी बरचसं काही देशाला सुद्धा दिलेलं आहे. म्हणून इथं एक ही जी प्रवृत्ती आहे ही या रायगडमध्ये आले, पण ह्याच्या पुढे होणार नाही आणि होऊ नये म्हणूनच आपण एक सक्षम झालेलो आहोत.
आणि जसं आपल्याला एखादा जर संमतीपत्र किंवा एखादं सर्टिफिकेट जर बनत असेल तर त्या सर्टिफिकेट बनताना आपल्याला एक संमती लागते. कुठली तरी ग्रामपंचायतमध्ये असेल तर ग्रामपंचायत ग्रामसेवकाची लागते. तर आमचे एक असे निवेदन मांडलेलं आहे की ज्यावेळी आपण विवाह नोंदणी करतो त्यावेळी आई वडिलांची संमती असल्याशिवाय तो विवाह नोंदणी झाला नाही पाहिजे. तर कृपया ही नोंद घेऊन आपल्या कायद्यामध्ये हा एक बदल घडावा. कारण काय आहे, प्रेम विवाह करून घटस्फोट जवळजवळ 80% झालेले आहेत. म्हणून संमतीपत्र ही कदाचित आपल्याला आई वडिलांची बंधनकारक करावी, हे आमच्या या मोर्चातर्फे भव्य निवेदन आहे. कारण का, ही काळाची गरज आहे. जय शिवराय.
पद्धतीनेच त्याला दगडाने ठेचून मग त्याच्यावर त्याला फाशी द्यायला पाहिजे, ही माझी एकच इच्छा, तीव्र इच्छा आहे. या निमित्ताने मी सांगू इच्छिते पोलीस प्रशासनाला पण की खरं तर हा मूकमोर्चा सगळ्या गोष्टींचा विचार करून काढण्यात आला, पण हा मूकमोर्चा खरं नाही व्हायला पाहिजे होता, कारण यामधूनच सगळ्यांच्या भावना व्यक्त करण्याची ही एकच वेळ असते. पण ही वेळ ठीक आहे, मला एक संधी दिली बोलण्याची, ही मी सगळ्यांच्या वतीने बोलून ह्या माझ्या भावना मी व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद.
आज मूक मोर्चा काढलेला आहे. यशश्री शिंदे हिची निर्घृणपणे हत्या झाली होती, त्याच्याबद्दल म्हणजे मी एक आज आई, एक बहीण, एक बायको अशा माझ्या सगळ्या रूपातनं बोलणार आहे की जे काही घडलंय आणि पण आता सगळेजण जे जमलोय, आता सुद्धा कुठेतरी अशा घटना घडत असतीलच आणि प्रत्येक वेळी आपण जमतोच असं नाहीये, पण हे आज रायगड जिल्ह्यात म्हणजे अगदी आपल्या जवळ घडलेलं आहे आणि आपल्या घरात यायला वेळ लागणार नाहीये. तर आमची ही भावना व्यक्त करायला आज आम्ही सगळे मूक मोर्चा घेऊन निघालेलो होतो. सगळ्यांनी छान प्रतिसाद दिलेला आहे आपल्याला आणि सगळ्यांच्या भावना याच्यातनं दिसत आहेत. फक्त मला एवढंच एक सुचवायचं आहे की आपल्या मुलांचा किंवा आपण दिवसभर जेव्हा बाहेर असतो तेव्हा एक वेळ तरी एकत्र येतो का कुटुंब म्हणून घरात, आणि आपल्या मुलांशी चर्चा करतो का? मुलगा असो किंवा मुलगी असो, पण आपण तू कुठे गेलायस, तू कुठून आलायस, जसं मुलीला विचारतो तसं मुलालाही विचारलं गेलं पाहिजे. आणि एक आजकाल म्हणजे स्वतःची स्पेस असा जो शब्द आलेला आहे, तर त्याच्यात आपल्या मुलांचे पासवर्ड आपल्याला तरी निदान माहिती आहेत का, की उद्या इमर्जन्सी आली तर आपण त्यांचा फोन तरी उघडू शकतो का? इतकं गांभीर्य आपण ठेवायला हवंय. आपण आता इथे एवढे जण जमलोय, पण मला वाटत नाही की 10%च्या वरती सुद्धा आपल्या मुलांचे पासवर्ड आपल्याला माहिती असतील. तो मोबाईलमध्ये काय बघतो, तो कोणाशी मैत्री करतो किंवा ती कोणाशी मैत्री करते हे आपल्याला माहिती नसतं. त्याच्यासाठी आपण एक पाऊल कुटुंब प्रबोधन म्हणून करू शकतो की एकत्र बसून दिवसभरातलं संध्याकाळी एकत्र बसून चर्चा करून काही विषय हाताळू शकतो. माझ्याकडनं मी श्रद्धांजली वाहते.